राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली. त्यानंतर एकापाठोपाठ एक आरक्षणाचे मुद्दे समोर येत गेले. सरकारने मराठा आरक्षणासाठी बसवलेल्या जरांगे पाटलांच्या मागण्यांपैकी हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देत उपोषण संपवले. परंतु सरकारच्या या निर्णयामुळे नवा वादंग सुरू झाला. त्यातच आता बंजारा समाज हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे गोर बंजारा समाजाकडून एस टी आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. नेमकं प्रकरण काय आहे, कोणत्या मागणीसाठी जालन्यात एवढा भव्य मोर्चा सुरू आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्याच्या राजधानीत जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजातील कुणबी नोंदी असलेल्या नागरिकांना एका शासनादेशाच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाचा मार्ग प्रशस्त केला. यामुळे राज्यातील ओबीसी समाजामध्ये असुरक्षिततेची भावना वाढत गेली. तर दुसरीकडे बंजारा समाज हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे गोर बंजारा समाजाकडून एस टी आरक्षणाची मागणी जोर धरत आहे आणि याच मागणीसाठी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन बंजारा समाजातील युवकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्याचबरोबर पंधरा सप्टेंबर रोजी जालना शहरात भव्य मोर्चा काढण्याचे नियोजन करण्यात आले. बंजारा समाज हा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून एस टी प्रवर्गामध्ये होता, परंतु संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झाल्यानंतर बंजारा समाजाचा समावेश हा ओबीसी प्रवर्गात करण्यात आला. तर बंजारा समाज हा इतर राज्यांमध्ये आजही एस टी आरक्षणामध्येच आहे. आमची बोलीभाषा, राहणीमान, वेशभूषा एकच आहे. त्यामुळे बंजारा समाजाला इतर राज्यांप्रमाणे एस टी आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. जालना येथे बंजारा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. hyderabad Gazette लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर बंजारा समाजालाही hyderabad Gazette लागू करून एस टी आरक्षण मिळावे अशी बंजारा समाजाची मुख्य मागणी आहे. बंजारा समाज सध्या V J N T A मध्ये आहे, तर हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे त्यांना एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मुख्य मागणी बंजारा समाजाकडून करण्यात आली आहे. या मोर्चासाठी मोठ्या संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याचे आपल्याला पाहायला मिळाले.
बंजारा समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेट एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने जालना शहरात विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅझेटचा आधार घेऊन जी आर काढला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅझेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रात बंजारा समाजाचा विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणाप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी आज मस्तगड येथून मोर्चास सुरुवात करण्यात आली आहे. पुढे गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीवर मोर्चाचे विराट सभेत रूपांतर झाले आहे. मोर्चात जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण, वृद्ध समाज बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले आहेत. मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा, तांड्यातील प्रतिकृती, बंजारा संस्कृतीचे दर्शन घडवणारे भजनी मंडळ, वाद्यवृंद, पारंपरिक वेशभूषेत महिला समाज बांधव मागण्यांची फलके घेऊन सहभागी झाले आहेत. तर या मोर्चाला आमदार धनंजय मुंडे यांनी देखील उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामुळे सरकारने बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीतून अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी केली आहे. जोपर्यंत बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही, मी नेहमी पाठीशी उभा असेल असे वक्तव्यही मुंडे यांनी केले आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळे आरक्षण आहे, त्यानुसार आता आधीचे एस टी आणि नव्याने येऊ घातलेले एस टी यांचा मेळ घालावा, त्याचा अभ्यास करावा, त्यानुसार संविधानाच्या चौकटीत बसवून आरक्षण द्यावं अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. बंजारा आणि वंजारी वेगवेगळे आहेत का? हे दोन्ही समाज एकच आहेत असंही धनंजय मुंडे यांनी सांगितले. बंजारा आरक्षणाच्या मागणीला जिल्ह्यातील सहा आमदार आणि एका खासदाराने पाठिंबा दिला आहे. तर बीडमध्ये समारोप होत असलेल्या बंजारा समाजाच्या मोर्चात पारंपरिक पोशाख परिधान करून आमदार विजयसिंह पंडित सहभागी झाल्याचे दिसून आले. आता या मोर्चानंतर बंजारा समाजाबद्दल सरकार काय भूमिका घेतं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणावर आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.